श्रोते हो नमस्कार. आकाशवाणीच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. अर्थविशेषच्या आजच्या कार्यक्रमात नवीन वर्षाच्या निमित्तानं आपण घेणार आहोत गतवर्षीचा आढावा. श्रोते हो, एक क्षण पुढच्या क्षणाला घट्ट चिकटून असतो आणि त्यामुळेच पुढच्या क्षणावर मागचे क्षण प्रभाव टाकत असतात. विशेषतः अर्थव्यवस्थेच्या बाबतीत तर हे आणखीनच खरं आहे. वर्षांच्या प्रत्येक तिमाहीत काय होते यावर सर्व सरकारी यंत्रणा बारकाईनं नजर ठेवत असतात आणि त्यातून येत्या काळाचा अंदाज घेत पुढील मार्गक्रमण ठरवित असतात. म्हणूनच सरकार, रिझर्व्ह बँक अशा भारतीय संस्थाच नव्हे तर आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, पतमानांकन संस्था, फिच, जागतिक बँक अशा आंतरराष्ट्रीय संघटना काय म्हणतात, त्यांचे अंदाज आणि आडाखे काय आहेत हे आपल्यालाही समजून घेणं भाग पडतं. भारतीय अर्थव्यवस्थेत घडलेल्या घटनांचा मागोवा घेण्याएवढंच महत्त्वाचं आहे ते पुढील वर्षात काय होणार याचा पडताळा घेणं. मागील वर्षात झालेली गुंतवणुकीत वाढ ही भारतीय अर्थव्यवस्थेचा परकीय आणि भारतीय गुंतवणूकदारांचा विश्वास दर्शवते. भारतीय अर्थव्यवस्थेत ग्रामीण अर्थव्यवस्थेचं वाढतं महत्त्व हे यंदासुद्धा दिसून येत आहे. गेल्या वर्षातला विविध घटनांचे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचे पडसाद कसे उमटले यावर भाष्य करताना अर्थविषयक सल्लागार Ashutosh Tilak म्हणाले,
दोन हजार तेवीसचं वैशिष्ट्य काय असं जर बघायचं म्हणलं तर हे एक असं वर्ष म्हणून समोर येतं ज्यामध्ये जवळपास सगळ्या ॲसेट क्लासेसनी उत्तम रिटर्न दिले आहेत. एफ डी म्हणू नका, फिक्स्ड इन्कम अदर म्हणू नका, शेअर्स म्हणू नका, म्युच्युअल फंड म्हणू नका, सगळ्या सगळ्या ॲसेट क्लासेसनी उत्तम रिटर्न दिले आहेत आणि म्हणून एक अत्यंत युनिक वर्ष म्हणून समोर येतं. आरबीआय यावर भरपूर ऍक्टिव्ह होती. कोटक महिंद्रा बँक असो, आयसीआयसीआय असो, यांच्यावर मोठ्याच्या मोठ्या ऍक्शन घेतल्या गेल्या, यांना दंड लावले गेले. बजाज फायनान्स असो किंवा आरबीएल बँकेसारख्या काहींचे प्रॉडक्ट्सवर बंधनं आरबीआयने लादली. आरबीआयचा एक मोठा निर्णय या वर्षभराच्या काळामध्ये ऍक्टिव्ह होता आणि तो म्हणजे कर्जाचे असलेले रिस्क वेट आरबीआयने वाढवले, जे दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या मध्ये आरबीआयने घटवले होते, त्याला वाढवून आरबीआयने नॉर्मलला आणलं परत एकदा. आणि त्यामुळे अनेक साऱ्या बँकांना भारतामध्ये कॅपिटल ॲडिक्वसी तर नवीन लागणार आहे आणि त्यामुळे भारतामध्ये कर्जावरचे व्याजदर किंवा एफडीचे व्याजदर चढत राहण्याची शक्यता आहे. काही बँकांनी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची उभारणी केली आणि ती मोठ्या व्याजदरावर केली आहे, ह्यामुळे पण हे एक वर्ष हायलाइटेड राहिलं. दोन हजार वीस हे कोरोनाचं वर्ष होतं. दोन हजार एकवीस मध्ये महागाई आली, दोन हजार बावीस मध्ये जगभरच्या बँकांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यायला सुरुवात केली. त्यामुळे दोन हजार तेवीस मध्ये महागाई घटण्याची प्रोसेस सुरू झाली असं मी म्हणू शकीन. महागाई घटत होती ती जगभरच्या अनेक साऱ्या देशांमध्ये, त्यामुळे अनेक साऱ्या सरकारांचं व्याजावर होणारा खर्च हा भयंकर मोठ्या प्रमाणावर वाढला. अमेरिकेसारख्या देशामध्ये तर तो एक एक बिलियन पर्यंत वाढला. अमेरिकेसारख्या देशाला या काळामध्ये मोठ्या प्रमाणात कर्ज घ्यावं लागलं. डिफॉल्टच्या अगदी जवळ येऊन बसलेली अमेरिका या काळामध्ये बघितली. दोन हजार तेवीस हे अजून एक असं वर्ष होतं ज्यामध्ये जगभरातल्या आर्थिक थिअरी असते त्याच्यापेक्षा उलटे वाहणारे तुर्कस्तानचे राष्ट्राध्यक्ष हे पण बघितलं. महागाई वाढते आहे आणि म्हणून व्याजदर पण घटवण्याचा प्रयत्न झाला. घटलेल्या व्याजदरामुळे काही प्रमाणात त्यांच्या उद्योगधंद्यांना मदत जरूर मिळाली, पण महागाई या देशामध्ये मोठ्या प्रमाणावर ढगात जाऊन पोहोचलेली बघितली. आरबीआयचे अनेक सारे निर्णय या काळात होते. अमेरिकेमध्ये काही बँका या वर्षाच्या सुरुवातीला पडझड होताना पाहिल्या आणि त्यांना मदत म्हणून फेडरल बँकने दिलेलं कर्ज हे या काळामध्ये हायलाईट दिसून आली. सेंट्रल बँक डिजिटल करन्सी हा या काळातला एक अजून फ्लेवर असं म्हणता येईल. जगभरातल्या काही देशांमध्ये सेंट्रल बँक डिजिटल करन्सी नको म्हणायला अनेक जण तयार बसले होते, परंतु आरबीआयने ठेवलेल्या स्टीप टार्गेटवर देखील देशभरातल्या सिस्टीमने त्याला ठप्पा उमटवला आहे पसंतीचा. दहा लाख ट्रान्झॅक्शन्स हे दोन हजार तेवीसच्या शेवटच्या काही दिवसांमध्येच पूर्ण होताना भारताने पाहिले. युपीआय फेवरेट ठरला, युपीआय आजही फेवरेट आहे आणि थोडंसं नवीन वर्षाकडे येतो. एक जानेवारी पासून युपीआय फॉर सेकंडरी मार्केट्स पण ऍक्सेप्टेबल झाले. ओव्हरऑल हे जे एक वर्ष होतं ते अनेक साऱ्या सेंट्रल बँकांच्या ऍक्शनमध्ये दिसून आलं. महागाई कंट्रोलमध्ये यायला लागली. अगदी दोन हजार बावीस दोन हजार एकवीस मध्ये इंग्लंडमध्ये जाऊन पोहोचलेली महागाई जी वीस वीस टक्क्याच्या आसपास जाऊन पोहोचली होती, अमेरिकेमध्ये एकेकाळची महागाई ही नऊ सव्वा नऊ टक्क्याचं अकरा विकराळ रूप धारण करून बसली होती, ती वाढायला सुरुवात झाली. दोन हजार तेवीसचं अजून एक हायलाईट असं म्हणता येईल की ध्यानी मनी देखील नसताना सुरू झालेलं एक युद्ध, मध्यपूर्व किंवा पश्चिम आशिया ज्याला म्हणता येईल, तिथे इस्रायल वर्सेस गाझाच्या संघर्षाने जगभरचा तेलाच्या बाजारामध्ये नेमकं काय होईल, कसं होईल, हा व्यापार होईल का, हे एक हायलाईट या वर्षाच्या काळात बघायला मिळाली. एल निनो हवामानातल्या काही बदलांमुळे हे वर्ष एक गाजलं. हवामानाच्या या बदलामुळे आता जगभर महागाई नेमकी कुठे वाढणार, किती होणार, हा एक हायलाईट जरूर होता. आणि महागाई परत येते का, भारताच्या महागाईचा एक फ्लेवर असाही म्हणता येईल की बाहेरून आयात होणाऱ्या गोष्टींची किंमत भलेही तेवढी वाढली नसेल, परंतु मसाल्याच्या गोष्टी ज्याच्यासाठी भारत ओळखला जातो त्यांच्या किमती या काळात बऱ्याच वाढताना बघितल्या गेल्या. हायलाईट हा त्या वर्षाचा होता की जिऱ्याच्या किमती मोठ्या प्रमाणावर वाढल्या. गव्हाच्या बाबतीमध्ये भारत सरकारने एक्सपोर्ट बंद केला, निर्यात बंद करून काही प्रमाणात आयातच करावी लागते का असे पण एक दिसले. भारताचं एक्सपोर्ट इम्पोर्टचा डेटा या प्रमाणात बऱ्यापैकी गडगडला. बासमती तांदळाचे असलेले निर्यात काही प्रमाणात मर्यादित केली गेली.
बासमती सोडून इतर तांदळांची निर्यात कम्प्लिटली बंद झाली. साखरेची निर्यात बऱ्यापैकी बंद झाली. सरकारचा अजून एक निर्णय जो इथेनॉलच्या प्रोडक्शनला लिमिट करणारा होता, याने याच वर्षामध्ये इथेनॉल बनवणाऱ्या कंपन्यांचे शेअर गडगडताना पण बघायला मिळाले. हे आणि असे अनेक साऱ्या गोष्टी या काळात बघायला मिळाल्या. पण या काळामधला सगळ्यात मोठा हायलाइट जो होता तो भरभरून आलेले I P O. म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या महिन्यामध्ये अनेक I P O बघायला मिळाले. इतके बघायला मिळाले की सेबीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये माधवीपुरी बुच यांना त्या बाबतीमध्ये विचारलं गेलं की एवढे कसे काय I P O येतात. Most awaited I P O Tata टेक्नॉलॉजीचा I P O या काळात बघायला मिळाला. इरेडासारख्या शेअर्सनी या काळात लिस्ट झाले. सरकारी कंपन्यांचे शेअर या काळात मोठ्या प्रमाणावर हायलाइटेड होते. याच काळामध्ये अनेक साऱ्या कंपन्यांचे बायबॅक पण बघायला मिळाले. व्याजाची असलेली हेवी वेट, कारण जगभरामध्ये व्याजाचे दर मोठ्या प्रमाणावर होते, हे तसेच टिकतील का, मग त्याच्यामधून बाहेर कसं यावं याच्यासाठी असलेला कंट्रोल अनेक साऱ्या कंपन्यांनी I P O काढून त्यांचं कर्ज घटवण्याकडे पण या वर्षाचा कल दिसून आला. आणि नवीन वर्षाकडे ज्या वेळेला मी बघतो आहे त्यावेळेला असं दिसतं आहे की कमॉडिटीचे भाव म्हणजे जगभरामध्ये असतील त्याच्या भावांकडे काय असेल, नवीन येणाऱ्या काळामध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या प्राइसेस नेमक्या काय असतील, त्याच्या किमतीवर त्याचा परिणाम कशा रीतीने होईल, युद्धामुळे या किमती कशा प्रमाणात बदलत राहतील, जगाच्या मोठ्या भागामध्ये खाद्यान्न पुरवणाऱ्या रशिया आणि युक्रेनमध्ये चालू असलेलं युद्ध नेमकं कधीपर्यंत चालू राहणार आहे आणि त्याचा परिणाम खाद्यान्नाच्या महागाईवर किती प्रमाणात होणार आहे, हे एक या काळात बघण्याचे मुद्दे असतील.
स्थूल अर्थव्यवस्था म्हणजेच मॅक्रो इकॉनॉमी हा विशेषतः चर्चेत राहिलेला विषय ठरला. भारताची वित्तीय तूट, वाढता कर्जाचा बोजा, त्यात राज्य सरकारांचे चिंतास्पद वाढते योगदान अशा अनेक विषयांवर अर्थतज्ज्ञांमध्ये चर्चा रंगल्या. जीएसटी संकलनाच्या वाढत्या आकड्यांनी केंद्र सरकार सुखावलं आणि त्यातून अर्थव्यवस्था सुरळीत होत असल्याची ग्वाही सुद्धा मिळाली. मुख्यतः पायाभूत सोयीसुविधांवर होणाऱ्या सरकारच्या वाढत्या खर्चाचा वित्तीय तुटीवर कमी परिणाम दिसेल याची काळजी या वाढलेल्या जीएसटी संकलनानं घेतली. यावर अधिक चर्चा करताना Ashutosh Tilak म्हणाले,
डिसेंबरच्या भागामध्ये जीएसटीचं कलेक्शन हे एक लाख चौसष्ट हजार आठशे ब्याऐंशी करोड इतकं होतं आणि या दोन हजार तेवीसच्या या भागामध्ये जीएसटीच्या कलेक्शननी चौदा लाख सत्त्याण्णव हजार करोड इतकं त्याच्यामध्ये कलेक्शन वाढलं. बारा टक्के इयर ऑन इयरची ही ग्रोथ होती. दोन हजार बावीस मध्ये एप्रिल ते डिसेंबरमध्ये हे तेरा पूर्णांक चाळीस लाख करोड इतकं होतं.
आणि हा एक उच्चांक होता ज्यामध्ये सरासरी जीएसटीचं कलेक्शन हे एक लाख करोडपेक्षा जास्त पोहोचलं. इन्कम टॅक्स रिटर्न्स मोठ्या प्रमाणावर या काळात भरलेले बघायला मिळाले. इन्कम टॅक्स रिटर्ननी या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर एक रेकॉर्ड केलं, जे हे दाखवत आहे की भारतामध्ये अनेक सारे लोक जे टॅक्स ब्रॅकेटमध्ये नव्हते किंवा जे टॅक्सच्या नेटमध्ये नव्हते ते आता टॅक्सच्या नेटमध्ये यायला लागले आहेत. या वर्षाची अजून एक जी हायलाइट गोष्ट होती ती भारताचं कर्ज ते जीडीपीचा जो रेशो होता की भारताचं सकल उत्पन्न हे भारत सरकारच्यावर असलेल्या कर्जाच्या किती प्रमाणात आहे हे बघायला गेलं तर या काळात आलेल्या I am एफच्या एका अंदाजाने मोठ्या प्रमाणावर लक्ष वेधलं. काही प्रमाणात त्याच्यामध्ये चर्चा पण सुरू झाली की भारत सरकारचं कर्ज हे जीडीपीच्या शंभर टक्के आहे, मग प्रायव्हेट कर्ज, इतरांनी घेतलेलं कर्ज हे काय आहे? हे गोष्ट मान्य करावी लागेल की हे कर्ज आहे, पण हे पण मान्य करावं लागेल की कोरोनाच्या नंतर असलेल्या जगामध्ये अनेक साऱ्या देशाच्या सरकारांनी कर्ज काढून मोठ्या प्रमाणावर इन्फ्रास्ट्रक्चरची कामं केली आहेत. अमेरिकेसारख्या देशामध्ये सरकारांनी कर्ज घेऊन त्यांच्या लोकांना पैसे दिले आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं सुरू झाली आहेत. आणि जपानसारख्या देशामध्ये देखील हे कर्ज फार मोठ्या काळापासून जीडीपीच्या शंभर टक्क्यापेक्षा जास्त आहे. कर्ज वाढणं हा जरूर एक धोका आहे, परंतु ते कर्ज नेमकं काय कारणासाठी वापरलं जात आहे याच्याकडे बघावं लागेल, कारण याच काळामध्ये भारताचा ट्रेडिंग अकाउंटची डेफिसिट, इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट म्हणजे आयात निर्यात मधली जी काय घट आहे ती मोठ्या प्रमाणावर कमी आलेली दिसली. हा पण या काळातला एक मोठा भाग आहे. मॅन्युफॅक्चरिंग, उद्योगधंदे या काळामध्ये चालू होते नव्हते, परंतु दोन हजार तेवीस एक मोठं वैशिष्ट्य असं म्हणावं लागेल की सेवा क्षेत्राची वाढ ही आता आपल्या उद्योगधंद्यांचं जे काय कमी पडतं आहे, उद्योगधंद्यांसाठी लागणारी जी आयात आहे त्याला कव्हर करायला आता आपलं सेवा क्षेत्र तयार होत आहे आणि ही एक फार जमेची बाजू या सगळ्यामध्ये आपल्याला म्हणावी लागेल. सरकारकडे येणारा टॅक्स वाढतो आहे मोठ्या प्रमाणावर. भारतामध्ये सेवा क्षेत्र आणि त्याच्यामध्ये ॲडवायझरी सर्व्हिसेस ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणावर फायदेशीर ठरताना दिसून येत आहेत. सरकारचं कर्ज वाढत आहे, परंतु ॲट the same time त्याच वेळेला रस्ते विकासाची होणारी कामं आणि इतर साऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरची होणारी कामं हा एक जमेचा भाग या वर्षभरामध्ये दिसून आला, जो कोरोनाच्या नंतरच्या मोठ्या प्रमाणावर महत्वाचा होता.
श्रोते हो, अर्थव्यवस्था आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालातून भासते तितकी नाजूक नाही. सरकारने काढलेलं कर्ज हे प्रामुख्यानं अंतर्गत कर्ज आहे आणि त्यामुळे सरकारला ते परत करणं हे फारसं अवघड नाही. दुसऱ्या बाजूला चीन आणि अमेरिका यासारख्या देशांचं आजचं कर्ज त्यांच्या जीडीपीच्या शंभर टक्क्यांहून अधिक आहे. अर्थव्यवस्थेची ताकद हे कर्ज किती जास्त यावरून नव्हे तर ते फेडण्याची क्षमता किती आहे यावरून ओळखली जाते. त्या आधारे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने दिलेला इशारा अप्रस्तुत आहे असं म्हणता येईल.
वित्तीय तूट हा चिंतेचा विषय असला तरी ती पायाभूत सोयीसुविधांवर खर्च होत असल्याने त्यातून भांडवल निर्मिती आणि रोजगार निर्मिती होत असते. स्वाभाविक ही तूट एका मर्यादेपर्यंत योग्य मानली जाते. एकूणच भारतीय अर्थव्यवस्था ही तिच्या अंतर्भूत बलस्थानांमुळे मजबूत आहे. एकविसाव्या शतकावर भारतीय अर्थव्यवस्थेचा ठसा सोडायचा असेल तर त्यासाठी लागणारं मूलभूत सामर्थ्य हे व्यवस्थात्मक बदलातून येणार आहे. सरणाऱ्या प्रत्येक वर्षाबरोबर ही व्यवस्था अधिकाधिक सुदृढ करत भविष्याभिमुख करायची असा सरकारचा प्रयत्न आहे. उद्याच्या वैभवशाली भारताचं स्वप्न त्यातूनच साकार होईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं हा कार्यक्रम सादर केला होता. सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन नेहा कुलकर्णी.